सिंहराशी तीन टप्प्यांचे भविष्य, शेवटचा टप्पा तुम्हाला हादरवून टाकणार. नमस्कार मित्रांनो, सिंह राशी या राशींच्या जातकांचा जन्मच राजकारभारासाठी, नेतृत्वासाठी आणि तेजस्वी आयुष्यासाठी झाला असतो. जणू काही ब्रह्मदेवांनी सिंह राशीच्या लोकांमध्ये एक वेगळंच तेज, एक अद्भुत आत्मविश्वास आणि न झोपणार न झेपणारी वृत्ती दिली आहे. मात्र सिंह राशीचा प्रवास हा कायम सोपा नसतो. त्यांचं जीवन म्हणजे सततच्या परीक्षांची, संघर्षांची आणि आत्मशोधाची अखंड साखळी. गेल्या काही वर्षात सिंह राशीच्या जातकांनी अनेक आघात सोसले आहेत. कधी मनगटावर विश्वासघात झालेले, कधी परिवाराने पाठ फिरवली, तर कधी आयुष्याने अशा वळणावर आणून उभं केलं जिथे कोणताच निर्णय योग्य वाटत नव्हता. पण हे सगळं घडत होतं एका मोठ्या परिवर्तनासाठी, कारण ब्रह्मांड सिंह राशीच्या आयुष्यात एक तीन टप्प्यांचा प्रवास लिहून ठेवलाय. असा प्रवास जो त्यांच्या आत्म्याला शुद्ध करतो, अंतर्मनाला जागृत करतो आणि अखेरीस त्यांना पुन्हा सिंहासनावर बसवतो. या तीन टप्प्यांमध्ये सिंह राशीचा जातक एकदा कोसळतो, पुन्हा उभा राहतो आणि अखेरीस देवाच्या आशीर्वादाने सर्व काही जिंकतो. हे भविष्य कुठल्याही सामान्य राशीसारखं नाही. हे गूढ प्रवास आहे, ज्यात आंतरिक परिवर्तन, गुणशक्तींचा हस्तक्षेप आणि नशिबाचं नवलेखन दडलेलं आहे. आज तुम्ही जे वाचणार आहात ते केवळ भविष्य नाही, ते तुमचं पुनर्जन्म आहे. एका सिंहाचा जो काळा काळाच्या छायेतून परत येत आहे. एक टप्पा अंतर्गतचा संघर्ष आणि परीक्षेची सल. ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या टप्प्यात सिंहराशीचे जातक एक अत्यंत गोंधळलेल्या अवस्थेत असतील. मनात विचारांचे काहूर, निर्णयामध्ये गोंधळ आणि आपल्या लोकांवरती शंका निर्माण होण्याची शक्यता निर्माण होते. स्वतःची मूल्य, स्वतःची ओळख या सर्वांवरच प्रश्नचिन्ह उभं राहतं. नाते समस्या, एखादं खास नात, जोडीदार, मित्र किंवा कुटुंबीय अचानक दुरावल्यासारखं वाटेल. प्रेमात अडचणी, एकतर्फी वाहून किंवा अपेक्षा पूर्ण न होणे यामुळे हृदय तुटल्यासारखं होईल. करिअरचा गोंधळ, नोकरी व्यवसायात स्थैर्य हरवतं. ज्यांच्यावर विश्वास होता ते फसवतात. काहींना अचानक नोकरी गमावण्याचा धक्का बसतो. मनशक्तीची परीक्षा, आत्मविश्वास डळमळीत होतो. मनात अशुभ विचार, निराशा आणि अधूनमधून मानसिक खचाखचपणा जाणवतो. आरोग्य संकेत, मानसिक तणावात परिणाम शरीरावर होतो. झोपेत खंड, पचन बिघाड किंवा डोकेदुखी. ही काळरात्र आहे, पण सिंह राशीच्या आत्म्याचा प्रकाश अजून विझलेला नाही. ब्रह्मांड फक्त तपासतोय की तू आपल्या तेजाची किंमत ओळखतोस का? दोन टप्पा दोन, गूढ उलगडण्याचा काळ आणि अंतर्मनाचा जागर. ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस हा टप्पा म्हणजे सिंह राशीच्या जीवनातील प्रबोधनाची वेळ. इथे सत्य उघड होतं, जे अंधारात होतं ते आता प्रकाशात येतं. कोण मित्र, कोण शत्रू हे स्पष्ट होऊ लागतं. हे सगळं जरी थोडं धक्कादायक वाटलं असेल तरी ते आवश्यक असतं. गुप्त शत्रूंचा उलगडा. ज्यांच्यावर विश्वास ठेवला होता त्यांनीच पाठीत खंजीर खुपसल्या खुपसल्यासारखं स्पष्ट होईल. आश्चर्यकारक मदत, अनपेक्षित पण काही जुने मित्र किंवा आधी दुर्लक्षित व्यक्तीच मदत येतात. नवीन आत्मबोध. सिंहराशीचा जातक आता स्वतःकडे अंतर्मुख होतो. ध्यान, योग किंवा एकांतातून तो स्वतःचा मार्ग शोधतो. आर्थिक सुधारणा सुरू. जुनी देणी मिटू शकतात, अचानक पैसे येऊ लागतात.
कुठेतरी अडकलेली रक्कम परत मिळू शकते. प्रेम आणि नात्यांमध्ये स्पष्टता. प्रेमसंबंधात सत्य समोर येतं किंवा एक नवीन स्वच्छ प्रेम आयुष्यात नवीन प्रवेश करतो. सिंह राशी आता डोळे उघडून पाहत आहे. त्याला कळते की सत्य हे कधी सोपं नसतं, पण तेच मार्ग दाखवतं. टप्पा तिसरा, भाग्याचा दरवाजा उघडणारा अंतिम टप्पा. जानेवारी दोन हजार सव्वीस ते एप्रिल दोन हजार सव्वीस हा टप्पा म्हणजे सिंह राशीचा ब्रह्मानंदी आनंद योग. दीर्घकाळ चाललेला अंधार आता संपतो. ग्रहांची रचना अचानक शुभ बनते. विशेषतः गुरु, मंगल आणि सूर्याचे प्रभाव सिंह राशीचे अनुकूल होतात. नवीन संधी, व्यवसायात नोकरी, मानसन्मान. जिथे अपयश मिळालं होतं तिथे यशाची उंची गाठाल. नवीन जॉब ऑफर, प्रमोशन किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू होईल. विदेशी योग. काही सिंह राशींना परदेशात स्थायिक होण्याची किंवा विदेशात मोठा करार होण्याची संधी. सामाजिक प्रतिष्ठा, समाजात मान, सिद्धी, प्रसिद्धी, नेतृत्वाची संधी. लोक तुमच्याकडे आता नेता पाहून म्हणून पाहतील. प्रेमाचा विजय, प्रेमात स्थिरता, विवाहयोग किंवा जुनी नाळ प्रेमाने पुन्हा जुळण्याची शक्यता. आध्यात्मिक उत्थान. या टप्प्यात सिंहाला केवळ भौतिक नाही तर आध्यात्मिक सुकळी लागते. नवनवीन आध्यात्मिक ज्ञान, गुरुसंपर्क किंवा देवाच्या कृपेचा अनुभव. हा सिंह आता फक्त सिंह नाही, तो देवतेच्या आशीर्वादाने प्रेरित राजा आहे, जो स्वतःचं नशीब स्वतः लिहायला सज्ज आहे. विशिष्ट उपाय, टप्प्यानुसार सविस्तर उपाय. एक टप्पा उपाय. मन आणि आत्मविश्वास पुन्हा जागवण्यासाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उद्देश मानसिक मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास आणि दिशाहीनतेतून बाहेर पडणं. एक. महामृत्युंजय मंत्र जप करा. रोज सकाळी किंवा संध्याकाळी अकरा वेळा ओम त्र्यंबके यजामहेचा जप करा. जप करताना समोर दीप लावा आणि आपल्या अडचणी मनात आठवण त्या दूर जात असल्याची भावना ठेवा. स्फटिक माळेचा वापर. ध्यान करताना स्फटिक माळ हातात घ्या. यामुळे मनशांती मिळते आणि नकारात्मकता कमी होते. घरातील दक्षिणेकडे लिंबू मिरची लटकवा. नकारात्मक ऊर्जा टाळण्यासाठी दर शुक्रवारी नवीन लिंबू आणि मिरची दक्षिण दरवाजाला लटकवा. जोडीतील अपयशासाठी शुक्रवारच्या रात्री गुलाबी फुलं महालक्ष्मीला अर्पण करा आणि ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. टप्पा दुसरा आणि उपाय. सत्य समजण्यासाठी आणि आंतरिक जागृतीसाठी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस. उद्देश निर्णय क्षमता वाढवणे, शत्रूंना ओळखणे किंवा गुप्त शत्रूंपासून संरक्षण मिळवणे. रुद्राभिषेक योग. सोमवारी एखाद्या मंदिरात किंवा घरी शिवलिंगावर दूध पाण्याने अभिषेक करून ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे अठरा वेळा जप करा. अभिषेकात तुळशीला घालू नका. लाल कापडात मिरची बांधून घरात ठेवा. शनिवारी शत्रूंना दूर ठेवण्यासाठी आणि दृष्ट लागणं थांबवण्यासाठी हे उपाय प्रभावी आहेत. दर शनिवारी बदलावे. सूर्यनमस्कार आणि सूर्याला अर्घ्य द्या. रोज सकाळी लवकर उठून सूर्याला जल अर्पण करा. ओम सूर्याय नमः या मंत्राचा अकरा वेळा तरी जप करा. सूर्यनमस्काराच्या सात फेऱ्या घ्या. आत्मबल आणि तेज वाढेल.
राखेने किंवा कुंकवाने कपाळावर त्रिकोण काढा. गुरुवारी किंवा रविवारी कपाळावर कुंकू आणि त्रिकोण तयार करा. यामुळे लपलेले शत्रू शांत होतात. हे शक्तीचे प्रतीक आहे. टप्पा तिसरा आणि उपाय. सिंहासनावर पुन्हा आरूढ होण्यासाठी, राजयोग घडवण्यासाठी जानेवारी दोन हजार सव्वीस, एप्रिल दोन हजार सव्वीस. उद्देश: धन, यश, प्रतिष्ठा, प्रेम व आध्यात्मिक तेजासाठी. एक. सिंहमूर्ती किंवा प्रतीक घरात ठेवा. सोनं, पितळ किंवा चित्र. सिंह हे तुमचं राशीचे प्रतीक असून ते दररोज सकाळी उदबत्तीने पूजावे. हे मनगटाला आत्मशक्ती आणि आत्मविश्वास देतो. शनिवारी हनुमानजींचे पूजन करा. मारुती स्तोत्र, बजरंग बली यांचा पाठ करून शनीचा त्रास कमी करावा. हनुमाला हनुमानाला तिळाचे तेल, गूळ आणि चणे अर्पण करा. गुरुपूजन आणि गुरुवारचे ब्राह्मण भोजन दक्षिणा दान. आपल्याला मार्गदर्शन देणाऱ्या गुरूंना किंवा ज्ञानाच्या प्रतीकांना दान केल्याने ग्रह शांती होते. धनलाभासाठी खास उपाय. कुबेर यंत्र किंवा श्रीयंत्र सिद्ध करून तिजोरीत ठेवा. शुक्रवारच्या दिवशी कमळाच्या फुलावर मांडी घालून ओम न श्री कमले कमलालये प्रसीद प्रसीद आम हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. विशेष तिथीला पितृतर्पण. दोन हजार पंचवीसमध्ये अश्विन महिन्यात पितृपक्ष काळात पितरांसाठी तर्पण करून घरातील अडथळे दूर होतात. एक महत्त्वाचा उपाय सर्व टप्प्यांसाठी सामायिक. रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वतःच्या मनाशी पाच वाक्य म्हणा. एक, मी सिंह आहे. दोन, माझं तेज कायम आहे. तीन, अंधार किती असला तरी मी प्रकाश शोधीन. चार, माझं नशीब मीच लिहीन. आणि पाच, ब्रह्मांड माझ्या बाजूने आहे. सिंह राशीचा हा तीन टप्प्यांचा प्रवास म्हणजे केवळ भविष्यातील घटनांचा आढावा नाही, तर तो एक आत्मप्रबोधनाचा, आत्मविकासाचा आणि भाग्य परिवर्तनाचा साक्षात्कार आहे. या प्रवासात सिंह राशीचा जातक एकदा हरतो पण पुन्हा उभा राहतो, एकदा शंका घेतो पण शेवटी श्रद्धा ठेवतो आणि अखेरीस तो स्वतःचं नशीब स्वतः लिहायला शिकतो. पहिल्या टप्प्यात ब्रह्मांड तुम्हाला तपासतं, दुसरं तुमचं स्वयं पाहतो आणि कोणतं नातं खऱ्या अर्थाने टिकवायचे हे ठरवायला भाग पाडतं. दुसऱ्या टप्प्यात तुम्हाला सत्यात दर्शन होतं, नकळत केलेल्या चुका, विश्वासघात करणारे चेहरे आणि तुमच्या जीवनातील खरी ओळख उलगडते. आणि शेवटच्या टप्प्यात देव स्वतः तुम्हाला घेऊन चालतो आणि अचानक तुमच्या जीवनात सर्व काही उलगडायला लागतं. जे हरवलं होतं, आत्मविश्वास, प्रतिष्ठा, प्रेम, पैसा, ते पुन्हा एका एक करून परत येतं आणि त्यासोबतच एक नवीन आध्यात्मिक तेज लाभतं. हा टप्पा फक्त जीवनातील यशाचा नाही, तर तो आध्यात्मिक तेजाचा, आत्मविश्वास विश्वासाचा, पुनर्जन्माचा आणि सिंह राशीच्या राजयोगाचा संकेत आहे. सिंह आता फक्त गुरगुरणारा नाही, तर तो ब्रह्मांडाच्या केंद्रस्थानी उभा असलेला धैर्यवान राजा आहे. त्याने जे गमावलं होतं ते आता जास्त सामर्थ्याने परत मिळणार आहे. या प्रवासातून सिंह राशीचा जातक एक गोष्ट शिकेल, कधीच हरू नका, कारण देव तुम्हाला अशा क्षणीच तपासत असतो जिथे तुम्ही जरा थांबला तर तो दरवाजा उघडतो. सिंह राशीचा शेवटचा टप्पा म्हणजे केवळ नशिबाचा नव्याने उगम नाही, तर तो ब्रह्मदेवाच्या हस्ताक्षराने लिहिलेले तुमच्या वैभवाचा अध्याय आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.